आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. मोशी डुडुळगाव परिसरातील हा जो अ, डोंगर आहे, याच अ, डोंगराच्या अ, पायथ्याला आज सकाळी पोलिसांना एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. खरं तर अ, या या ठिकाणाहून जे कामगार जात आहेत कामासाठी एम आय डी सीमध्ये, त्या ठिकाणी अ, सर्वप्रथम जात असताना त्या कामगारांना या ठिकाणी जो मृतदेह आढळून आला, त्याच ठिकाणी त्या कामगारांनी एकशे बाराला कॉल केला आणि दिघी पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल झालं. खरं तर अ, अमुसाब मुल्ला या व्यक्तीचा या ठिकाणी मृतदेह आढळून आला आहे. अ, खरं तर पोलिसांकडून अशी माहिती मिळाली ज- मिळते की त्या व्यक्तीच्या अ, पोटामध्ये चाकू मारून त्या व्यक्तीचा खून केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला जातोय. खरं तर आत्ता सध्या देखील डोंगरावरती जे आहेत ते पोलीस आहेत, घटनास्थळावरती सध्या आत्ता पाहणी करतायत. एकंदरीत अ, आरोपी कोणत्या दिशेने आलेत आणि अ, कशा पद्धतीने या ठिकाणी त्या जो मृतदेह या ठिकाणी टाकलेला आहे. खरं तर या ठिकाणी जो अ, खून झाला आहे अ, तो खून या ठिकाणी केला नसल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या ठिकाणी त्या व्यक्तीला तो त्या व्यक्तीला या ठिकाणी टाकलेल्या अ, मारून टाकल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातो. खरं तर आत्ता सध्या अनेक अ, घटनास्थळी पोलीस आहेत, अजून त्या पोली पोलीस जे आहेत ते सध्या आरोपीचा शोध घेत आहेत. अ, सगळीकडे डोंगर भाग आहे आणि या ठिकाणी कोणीही वावरत नाही आहे, परंतु त्या व्यक्तीला आणून टाकल्याचा प्रकार घडलेला आहे. खरं तर आपण बघतो या ठिकाणी कोणीही येत जात नाही आहे, अशी ही सुनसान जागा आहे. याच ठिकाणी सध्या आपण बघतोय इकडून जो चोरली गावात रस्ता जातोय आणि ह्या चोरली गावातून रस्ता हा पुढे परत डुडुळगावला जातोय. हा पायी पायी रस्ता आहे. एम I D सीत जे लोक जातात त्यांच्यासाठी हा रस्ता आहे. त्याच अ, नागरिकांना सकाळी या ठिकाणी जो अ, अ, अमुसाब मुल्ला या व्यक्तीचा या ठिकाणी मृतदेह आढळून आलाय. पोलीस अधिक तपास करतायत. आपण बघतोय आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट ही म्हणावी लागणार आहे. एकंदरीत दिघी पोलीस स्टेशन जे आहेत ते सध्या या तीनशे दोन प्रकरणी सध्या आत्ता तपास घेत आहेत. आरोपी कोणत्या दिशेने आलेत आणि नेमकं या मृत्यूचं कारण आणि या तीनशे दोन या खुनाच्या मागचं कारण काय आहे, सध्या आत्ता पोलीस तपास घेत आहेत. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.